हृदयात जागू दे पुन्हा आता रांगडा जोश, दाही दिशी घुमू दे शिव छत्रपतींचा घोष.
दिवाळी पाडवा शुभवार्ता तर बनतीस ना. तेहतीस ते पस्तीस ऐतिहासिक चित्रपट केले, पण एकदाही मराठा सरदार बनलो नाही, फक्त मुघलच. पहिल्यांदा बनलोय मराठा सरदार. आ, काय रुबाब. दुसरी शुभवार्ता, एकतीस ऑक्टोबर महान दिग्दर्शक महेश मांजरेकर सर यांचा जळजळीत अंजन घालणारा चित्रपट पुन्हा शिवाजीराजे भोसले ह्यासाठी केला अट्टाहास. त्यामध्ये लखन लखन मित्र परिवार. आहा!
जगा मरा जीव हा पुढे महाराष्ट्राची.